करायला बघा, माझं पहिलं, त्यामुळे मला गिफ्ट भेटलंय बघा. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिचा, प्रकाश रावत सोबत अखंड सौभाग्य लाभावं हीच माझी इच्छा. हाय बघा सगळ्यांना, तर Good morning. सकाळच्या आता 10 वाजलेले आहेत. तर आज आमची पेनूरला मीटिंग आहे बघा बचत गटाची. तर नक्षत्र मंगल कार्यालयामध्ये मीटिंग आहे. तर चालले बघा मी, अश्विनी मी चाललो, अश्विनच्या गाडीवर चालले मी. तर चला बघू तिथे गेल्यावर पण लॉक घेऊया आपण, कशाची काय काय माहिती सांगते ती पण बघूया. तर चला चाललोय बघा अश्विनच्या गाडीवर चाललोय बघा ह्याच्यावर. ए पोरे नीट नाही मला लई शहाणी.
पाडून टाकणार आहे.
चला चला तर तिथे गेल्यावर घेऊ अजून व्हिडिओ आपण. आलोय बघा इथं आम्ही आता उतरलोय गाडीवर. चला बघूया आता आलेत वाटतं महिला भरपूर, घेऊया आत पण लॉक. चला आपण बघा किती मोठं मंगल कार्यालय केले. स्टोन ठेवू का इथंच?
संगीत खुर्ची घेऊया. सीआरपीनी संगीत पाटकूलमध्ये एकही गट नव्हतं. आम्ही साजरा केलेला आहे. महिलांच्या कलागुणांना वाव दिलेला आहे. महिलांना जे काही मावींबद्दल वाटतंय त्यांना तिथे स्टेजवर आम्ही मंचावर उभं राहून त्यांचे मनोगत व्यक्त करायला लावलेलं आहे. आणि जेणेकरून 50 वर्षामध्ये माविम कशी उंच भरारी घेतलेली आहे. समाजामध्ये जर त्यांनी ह्या ते सक्षम असतील, पण ते घरात सक्षम आहेत की नाही हे काय माहिती नाही.
सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिचा, प्रकाश रावत सोबत अखंड सौभाग्य लाभावं हीच माझी इच्छा. सहज गेले फुलाला पदर अडकला वेलीला, एवढा साहस कुणाला प्रकाश मेहतरच्या गुणाला.
एक जणीच्या पायाला बांधायचा, प्रत्येकीच्या पायाला बांधायचा आणि ती फुगं फोडायचं. ज्याचा शेवट राहील ती विजय.
पायानं
पायाला फोडायचं, एक पायाला बांधायचं आणि एका पायानं फोडायचं.
तुम्ही का बरं सातशेला की नाही सांगा.
या अहो, या या सांगतो या.
फुगा खेळायला पहिल्यांदाच खेळ खेळायला लागला बघ. सगळ्या हॉलमध्ये फिरायचं का? हो सर.
ए पिलू इकडे.
नाही हॉल नाही, हॉल मधनं बाहेर जाताल तुम्ही परत.
ओ सुतार मॅडम, एक फुगा द्या.
कुठलं फिरवलं सांगा.
नाही नाही नाही,
पाय पडते ना, बायका सांगा.
खुर्ची लावा, खुर्ची लावा, खुर्ची लावा.
हो या की.
पुढच्या लावा एक एक गोल चार पाच त्या खुर्च्या बाहेर जायचं आहे.
काय करले त्यांचं तळ्यात मळ्यात?
नाही, फुग्याचा खेळ चालू आहे. त्यांना पाहिजे.
चुळचुळ मुळे काय झालं?
खेळा घे.
त्यांच्या मागे टाकायचं रुमाल, मग ही पळणार.
आंधळी कोशिंबीर खेळ <laughs> सगळ्या हॉलमध्ये आख्या.
Continue continue.
Out झाली.
लेट व्हायचं नाही, सगळ्यांनी सोबत लेट झाले की बाहेर काढणार आहे. मळ्यात, तळ्यात, या बाहेर बाहेर या, पाठशीर बाहेर या. बाहेर काय नाही, एवढा उशीर असतोय गावाच्या मागं. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. बरोबर आहे की तुम्ही बाहेर या. तळ्यात म्हणलंय मी.
अंतर अंतर घ्या, अंतर अंतर दोघीत.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तिघी बाहेर. काटकर मॅडम त्या
Katkar madam winner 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 विनरला काय बक्षीस आहे? फुल द्या पटकन.
काय बी कार्यक्रम होऊ द्या, आपण चार बक्षीस आले.
नंबर आलाय बघा माझा पहिला, त्यामुळे मला गिफ्ट भेटलंय बघा. बघा, गिफ्ट भेटलंय मला आणि सर मध्ये इथंच खोला, मी इथंच खोलून बघायला. बघा सरांनी कसलं गिफ्ट. वाव, मस्त आहे, छान आहे बघा गिफ्ट, मस्त आहे.
आवडलं का तुम्हाला?
हो सर, छान आहे. वाटलं हलका बॉक्स, त्यामुळे काय नसेल, पण छान आहे बघ.
एक एक वाटी दे सगळ्याला.
छान आहे. ओ नको मला.
अहो लगेच टाकायचं मग जेवायला.
आलाय बघा इथला हॉलमधला कार्यक्रम, फोटो काढायचा कार्यक्रम चालू आहे बघा सगळ्यांचं. उन्हा तिकडं निघा नाही की उन्ही लागायला. अयो, इथं भिजवलंय का पाणी? चल चला बघा, आम्ही चाललो आता जेवण करायला तिकडं हॉटेलवर. आलोय बघा इथं हॉटेलवर जेवण करायला. बघा, हे राजवीर हॉटेल आहे.
नाही, उद्याच आहे. उद्घाटन झाल्यावर जाऊ की मग.
बसलोय बघा वेटिंगला हॉटेलमध्ये.
लवकर ठेवा म्हणा अश्विन ताईला.
इथं यायला लागले जेवण. बघा, इकडं पाठीमागं आले जेवण.
तसंच उद्घाटन करून तसंच जाऊ.
आम्हाला अजून जेवण आलं नाही.
तुम्ही आहे ना? आपल्याला येत नाही जेवण.
यायला लागले की सगळ्यांना जेवण आले इकडं अजून. लोक बसलेत बघा सगळे जेवण करायला. हो समध्यांना जेवण आलं. मॅडम तुम्हाला जेवण आलं नाही काय? ओ तुमचं ताट दिसत नाही गाडगे मॅडमला पण नाही. तुमच्या दोघींना यायला लागले. बघा अश्विनी बसले बघा इकडे. जेवण मग चालू कर. आले बघा जेवण बघा अशा प्रकारे जेवण आहे. मस्त आहे जेवण हं. छान आहे. केलं का चालू? झाले बघा जेवण मस्त चाललंय मध्ये सगळं सगळेजण.
हो गायकवाड मॅडम, ठेवून जाऊ. हॅलो, लोखंडी मॅडम, अहो मग ऑफिसला जाणार आहे की तुम्ही?